गण्या मला म्हणतंय, लका ते कानाने किवंडे दिसते, तू जरा मोठ्याने विचार. मी लगेच म्हंटल, नाव. माझा आवाज चढला चढला, पोरगी लाट लाट घाबरायला लागली. गंगूबाई. बघ म्हंटल कसं सरळ आलं ते. भाऊ एक. हे घाबरते म्हंटल, मला जोर आला. बहीण एक. बाप. बाप म्हटल्या म्हटल्या पोरीच्या बाण काढलं पायतान. मी ते बघितलं, हळूच मागं सरून माझं पायतान घेऊन मी तराट. गण्याला काही कळलं, तिथेच बघत होता, काडकन पायतान बसलं. पोरी पुढं खाड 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 चार आणली. मी मिटवायला आलो, म्हटलं चूक झाली. पोरगीची आई मध्ये पडली, म्हटली जावयाला मारायचं नाही.